नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील गोळवाड परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मोसम नदीला पूर आल्यामुळे ह्या गाव आणि परिसरामध्ये अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. याबाबत संबंधित विभागाने तातडीने नुकसान भरपाईसाठी पंचनामे करावेत, अशी मागणी भाजप तालुका उपाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य सुरेश आयरे, सरपंच गंगूबाई आयरे यांनी केली आहे. याबाबत आमदार दिलीप बोरसे यांनी संबंधित महसूल विभागाला तातडीने दखल घेण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. महाराष्ट्र गुजरातच्या सीमेवरील व हरणबारी धरणाच्या पश्चिम आदिवासी भागात गोळवाड, शेंद्रेचा पाडा, धनाळेपाडा ही गावं असून ह्या परिसरामध्ये पहाटे ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झाल्यामुळे नदीकाठच्या परिसरातील मका, बाजरी, भुईमूग, सोयाबीन, भात, नागली, वरई आदी पिकांचे नुकसान होऊन नदीकाठावरील शेतातील विहिरींचे वीज पंप, शेती अवजारे आणि पशुधनही मोसम नदीच्या पुरामध्ये वाहून गेले आहे. याबाबत संबंधित विभागाने तातडीने पंचनामे करून भरपाई द्यावी, अशी मागणी परिसरातील सुरेश आयरे, सरपंच गंगूबाई आयरे यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी अरुणकुमार भामरे, अंतापूर. धन्यवाद.
देखा मित्रांनो, आमच्या गोळवाडच्या नदीला पूर आलेला आहे जोरात.
देखा मित्रांनो, आमच्या गोळवाच्या नदीला पूर आलेला आहे जोरात.